नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कलिंगडचे बाजारभाव तेजीत आहे, कारण बाजारामध्ये मालच नाही. अशातच आपण बघणार आहोत की कोणत्या बाजार समितीने उच्चांकी दर दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 462 क्विंटल अवकालेले, कमीत कमी दर आहे 700 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी 20 क्विंटल अवकालेले, कमीत कमी दर आहे 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड टरबूज. पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी 6 क्विंटल अवकालेले, कमीत कमी दर आहे 800 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला या ठिकाणी 519 क्विंटल अवकाले, जास्तीत दर आहे 1200 रुपये क्विंटल, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये क्विंटल. जात आहे लोकल टरबूज.